की अ, धनंजय मुंडेंना तुम्ही त्रास देतात, कसं पाहता एकंदरीत या सगळ्या आरोपाकडे आणि या सगळ्या गोष्टीकडे?
खरी गोष्ट आहे, मी अगोदर पण सांगितलेलं आहे की मुलाबाळांच्या सोबत माझे नवऱ्याचे संबंध अच्छे आहे, माझ्यासोबत पण अच्छे होते. पण आज काही लोकांनी आमच्यामध्ये मध्ये वाद टाकला आणि आज हे मोठा मुद्दा झाला और इतका मोठा वाद झाला. पण जे अ, मुलग्याने सांगितलेलं आहे तो कुठे ना कुठे त्यांना त्रास होत आहे ना. तुम्हाला माहिती आहे, आज जे सगळे मीडियाचे जे प्रतिनिधी होते त्यांच्यासमोर प- सगळे मीडिया मीडिया प्रतिनिधींनी बघितलेलं आहे की किती प्रेशर होता मुलगेला, किती कॉल येत होते आणि ते कॉल ऐकून ऐकून ते किती प्रेशरमध्ये होता. पण ते गोष्ट माझ्या नवऱ्याला कळत नाही आणि त्याच्या आज माझे का, क- माझे कारण, माझे नवऱ्याचे कारण, जे आमच्यामध्ये जे दोन मध्ये वाद आहे, खरोखर त्यांना त्रास होत आहे ना, तो खरोखर आम्ही त्रास देत आहेत त्यांना.
ताई, पण हे अचानक कसं काय घडलं? कारण एकीकडे तुम्ही आरोप आरोप करताय, दुसरीकडे आपण पाहतोय तुमचा मुलगा वडिलांचीच बाजू घेतोय, मग हे यात काय अर्थ काढायचा?
ऐका, जे अगोदरपासून मला सगळे जे माझे मुलगा मुलगी आहे, नवरे आहे, हे म्हणताय तुम्ही केस कोर्ट केस परत घ्या, बाजू घ्या, कोस कोर्ट केस करू नका, हे करू नका, हे वाद संपवा कुठेतरी. मी पण संपवण्यासाठी तयार आहे, पण आज अ, मुलाबाळांना इतका त्रास होत आहे. आज अचानक कोर्टाकडून निकाल लागला और अचानक मीडिया माझे घर आले, हे मीडियाचे प्रतिनिधी आहे, ते अचानक माझ्या घरी आले आणि काय बोलत होती, मी काय सगळे थोडी ना तुम तुमच्याकडे काय पोलपट्टी खोलली धनंजय मुंडेची की काय तरी वाईट केला. आता तो काय तोंड उघडला नाहीये, तो इतकी हे लोकांना मिरची वाटते, इतकी जलन वाटते की माझे मुलाला प्रेशर देत आहे की हे बोला ते बोला, त्यांनी पोस्ट केली. माझा मुलगा असा नाहीये, कधी पोस्ट करणार नाही, माझ्या विरोधात कधी जाणार नाही, पण त्यांच्या डोक्यावरती पण प्रेशर आहे ना. तुम्ही बघितलेला आहे भाऊ, तुम्ही बघितलेला आहे, या तुम्ही पण मीडियावरती या, या तुम्ही माझ्यासोबत बोला ना, तुम्ही या, तुम्ही एक मिनिट या, या तुम्ही बोला ना की काय करत होता मुलगा तुमच्यासोबत. सगळे मीडिया लोकांनी बाहेर काढून टाकला, क्यों? क्योंकि माझ्या मुलगीने नाही केला, धनंजय मुंडेंनी त्यांना कॉल करून सांगितलं की मीडियावाले लोकांना बाहेर काढून टाका, काय वाईट देऊ नका. काय करणार, आम्ही एकटो आहे, मुलगा मुलगी खूप लहान आहे, तीन वर्षापासून ते लोक खूप सहन करत आहे. आईला दोन दोन वेळे जेलमध्ये टाकणं, अं, मारहाण करणं, हे सगळे ते लोक खूप छोटे आहे, खूप लहान आहे.
तुमच्या मुलाचं या पोस्टमध्ये एक म्हणणं आहे की माझ्या आईला कोणत्याही आर्थिक विवंचना नाही, तरी सुद्धा तिने घराचे कर्जाचे हप्ते भरायचे नाहीत असे जाणीवपूर्वक ठरवले आणि माझ्या वडिलांचा बदला घेण्यासाठी कायम खोट्यानाट्या गोष्टी त्या पसरवतात.
हम्म. देखिए, मैं पुरावे, मी माझ्याकडे पुरावे आहे कि आज पुर- आज डोमेस्टिक वायलेंस का केस डाला है, कोर्ट से पोटगी मांगी है, पचास करोड़ रुपए हाई कोर्ट में मुझे ऑफर की थी, तो मैंने वो ठुकरा दी थी और कोर्ट में बक- क्योंकि मेरे को दलाली नहीं खाना है किसी की, मेरे को हराम की कमाई नहीं खानी है, मेरे हक का पैसा चाहिए जो मेरे को न्यायालय ने दिया है. भले ही दो लाख पंद्रह लाख मांगे थे, भले ही दो लाख दिया है.
कॉल करतो, बाईट चालू आहे करुणा.
तो आज मेरे माझ्याकडे पुरावे आहे. सोसायटीच्या मेंटेनन्स रखडलेला आहे पाच लाख रुपयेपर्यंत, सो प्रॉपर्टी टॅक्स रखडलेला आहे. बीएमसी बीएमसीची नोटीस आहे. एक मिनिट, एक मिनिट, कालची नोटीस आहे, मी तुम्हाला बा- दाखवते.
किसका फोन इथे काय इकडे पडेल.
एक मिनिट, ये बघा, ये बीएमसीची नोटीस आहे. ये बीएमसीची नोटीस आहे, आता नाही, काल मी बघितलेली आहे और कल मी आपले मुलगेला पाठवलेली आहे की पापाला तू पाठवा.
हा.
हे नोटीस आलेली आहे टॅक्सची आणि मेंटेनन्सच्या पण पाच लाखच्या मेंटेनन्स रखडलेला आहे.
पण तुम्ही एक आरोप केला होता डोमेस्टिक व्हायलन्सचा, मारहाण झाल्याचा, त्याचे काही पुरावे तुमच्याकडे आहेत का आणि व्हिडिओ फोटो काही दाखवू
हम्म. आहे ना, आहे ना. एक मिनिट, एक मिनिट. खूप काही आहे, आता मी काय सांगितलेलं नाहीये. तरी पण जरी असं माझ्या मुलगा मुलगीला माझ्या विरोधात केला तो मी सगळं काढून टाकणार. काय काय कोणाकडे पच्चीस हजार कोटीची प्रॉपर्टी आहे दलाली करून, काय काय करून आणि हा शंभर टक्के दबाव आहे, दबाव आहे.
तुमच्या मुलावर पण दबाव टाकला जातोय, दबाव टाक कशा पद्धतीने दबाव आहे? का- दबाव नेमका काय असू शकतो हा आपण हा दबाव काय असू शकतो?
हा
त्यातले फोटो तुम्ही जरा दाखवा.
ऐका, मला तीन दोन वेळे जेलमध्ये टाकला, आठ आठ केस आहे. मुलाबाळा तीन वर्ष पासून बघत आहे आई किती परेशान आहे. ते परेशान त्यांना नको आहे, त्यांना हे परेशानी नको है.
हा
और आणि धनंजय मुंडे को चाहिए तो बच्चे लेकर जाए, वो घर से आज ही लेकर जाए, मैं देती हूँ और फिर देखती हूँ मैं कैसे लड़ती हूँ, फिर देखती हूँ मैं कैसे लड़ती हूँ.
हा हा
इसके बाद आज तक मैं भी इसलिए चुप थी कि बच्चे हैं मेरे साथ, इसलिए शांत हूँ. किसने पच्चीस हजार कोटी पच्चीस सौ कोटी की प्रॉपर्टी कमा ली दलाली करके?
हॅलो.
नाव उघडलेले नाहीये आतापासून. कोणाकडे पच्चीसशे कोटीची प्रॉपर्टी आहे, काय काय दलाली होत आहे, कोणाकडे लडकी सप्लाय होते, काय होते, माझी बहिणीसोबत काय काय झाला, तिने पण आता तोंड उघडलेला नाहीये. पण जरी माझ्या मुलाबाळांना त्रास देऊन, प्रेशर देऊन त्यांना माझे विरोध उभे केला तो मी, तू घेऊन जा धनंजय मुंडेला मी ऑफर करते, तू घेऊन जा मुलाबाळांना, मी बघते, मी बघते तुला.
ते पण ते म्हणतात की जे डोमेस्टिक व्हायलन्स आहे, तुमचा मुलगाच म्हणतोय की वडिलांकडून कधी आमच्या भावंडांना आईला झालं नाही, आईकडून वडिलांना झालं.
हम्म.
यात किती तथ्य आहे आणि या मागचं नेमकं कारण काय अशा पद्धतीनं पोस्ट टाकण्याचं?
ऐका, तुम्हाला माहित आहे, ऐका, धनंजय मुंडेंनी मला माझ्यासोबत मारहाण केली होती. पुलिस ने कंप्लेंट लिखी. जब महाराष्ट्र की पुलिस उसके विरुद्ध नहीं जा सकती तो बच्चे कैसे जाएंगे? एक छोटी सी बात में ही मैं आपका बात का खंडन करती हूँ. जब महाराष्ट्र की पुलिस खुद देवेंद्र फडणवीस जी सीएम धनंजय मुंडे की बात के विरोध नहीं जा सकते तो बच्चे क्या जाएंगे?
हा, पण ते म्हणतायत की वडीलच आमचे.
बच्चों की दाल रोटी चल रही है उससे.
सर्वस्वी काळजी घेत आहे.
हा, घेतात ना. कुठे कुठे नकारतात? नकारता येत नाही. तो चांगला हजबंड पण आहे, चांगला वडील पण आहे, चांगला वडील आहे. भारतामध्ये सगळ्यांचे चांगला वडील आहे. मी बोलते जे खरं आहे ते खरं आहे, ते खोटं आहे ते खोटं आहे.
मग तुमचा हा लढा कशासाठी आहे आणि यातून काय नेमकं तुम्हाला?
माझा लढा काहीही नाही आहे. फक्त हे जे नाव हटवा है ना, बायको नाही तू लिव्ह मध्ये होती हे साईन करा, हे सगळं आहे. तरी पण आमची बात पण अगोदरपासून चालू आहे कोण हे सगळी गोष्टीवर. पण आज अचानक अचानक मला हे कोर्टाची, हे ऑर्डरची, हे सगळ्याची जास्त माहिती नाही आहे. पण हे अचानक कोर्टाचा काल निर्णय आला. मी बघित मी बघितला, माझे मुलाला दिला की आज आपली विजय झाली, आपल्याला दोन लाख रुपये एक बायको म्हणून कोर्टाने आदेश दिलेला आहे.
नाही, पण आता सदावर्ते पण मैदानात उतरले धनंजय मुंडेंच्या बाबत. ते म्हणाले की अ, निकालाचं कोणी राजकारण करू नका, लिव्ह इन मध्ये राहणाऱ्यांनाही पोटगी मिळते.
ऐका, हे सदावर्ते जे आहे, सदावर्ते जे वकील आहे ते माझ्यासाठी तो वकील पण नाही आहे.
लिव्ह इन हा शब्द त्यांनी
कशाला? क्योंकि जे सदावर्ते वकील आहे त्यांना मी खूप अच्छा मानती थी. पर जब ज्या वेळे माझी गाडीमध्ये रिव्हॉल्वर टाकली गेली होती, माझे लोक त्यांच्याकडे गेले होते की तुम्ही हे जे वाईट गोष्टी घडलेली आहे, मंत्री होते त्यावेळे पण धनंजय मुंडे, ते मंत्री विरोधात तुम्ही केस लढा, तो बात करण्यासाठी पन्नास लाख रुपये मागितले होते. पन्नास लाख रुपये बात करण्यासाठी फक्त. तो असे लोकांना मी वकील मानत नाही, ऍडव्होकेट मानत नाही. ऍडव्होकेट कोण आहे? माझा गणेश कोले वकील, तो वकील आहे. क्यों? क्योंकि त्यांनी एक रुपया ना घेता माझी बाजू कोर्टामध्ये मांडली, माझा न्याय करून दिला. तो खरा वकील आहे. आणि सदावर्ते जे आहे माझ्यासाठी वकील पण नाही.
हो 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 नक्कीच ताई, पण या सगळ्यांचा तुम्हाला त्रास होतो आता?
हम्म.
या सगळ्या गोष्टींचा त्रास होतोय कारण सदावर्तेने आणखी
आणि आणखी मला हे पण माहित नाही की धनंजय मुंडे जसे माझी आईला त्रास देऊन जेहर खान खाण्यासाठी प्रवृत्त केला होता, आज dhananjay munde तभी थमेगा जब मैं खुद भी जहर खा के मर जाऊंगी, तब वो थमेगा. और मैं आज मीडिया पे बोल के रखती हूँ, यदि मेरे साथ कुछ भी हो, कल को हुआ, कुछ भी मैंने आत्महत्या करी, ये त्रास में मेरे बच्चों की तरफ से, पति की तरफ से, सब तरफ से त्रास है. मेरे आगे पीछे कोई नहीं है, मैं फिर भी अकेली लड़ रही हूँ. यदि उद्या कधी माझ्या बरा वाईट झाला तर मी एकच बोलते, हे सगळी गोष्टीच्या जिम्मेदार जे आहे ते राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, walmik karad, तेजस ठक्कर आणि धनंजय मुंडे आणि राजश्री मुंडे, हे सगळे होईल.
आणि हे सगळे लोकांना फांसीची सजा द्या, क्योंकि आज Santosh Deshmukh के प्रकरण में आप लोगों ने देख लिया कि मरने के बाद भी एक क्रिमिनल को वी I P treatment दी जाती है. क्रिमिनल आता है और फिल्मी स्टाइल में सरेंडर करता है, पर पुलिस उसको नहीं पकड़ती है. इसलिए मैं अपनी बाजू खुद मांड के रख रही हूँ पहले से कि यदि मेरे साथ कुछ होता है या मुझे कुछ होता है, मेरे बच्चों को कुछ होता है, कल को किसी का मर्डर हो जाता है, किसी का कुछ होता है, तो ये सारे राज घनवट, पुरुषोत्तम केंद्रे, ये जो है राजश्री मुंडे, धनंजय मुंडे, walmik karad, ये सब होंगे.
तुमच्या गाडीमध्ये रिव्हॉल्वर ठेवलं गेलं, नेमका तो काय प्रकार होता? एक कटकारस्थान होता का? कसं पाहता त्याकडे?
हा, मी शादीचे सगळे पुरावे घेऊन गेली होती आणि धनंजय मुंडेचे जे सगळे पुरावे होते, आता पण ते गेटजेट पुरे तिकडे आहे परलीमध्ये.
हां. हां.
निवेदन टाकलेलं मी कोर्टामध्ये की माझे सगळे जे पुरावे आहे तुम्ही द्या मला, मला द्या.
हं. हं. हं.
तो बहुतेक होतील, पण त्याच्यामध्ये आता पुरावे आहे की नाही आहे ते बघू आपण.
हं.
ज्या वेळे गेटजेट पुरे माझा लॅपटॉप, यू एस बी, माझे मोबाईल सगळे आहे पोलीसकडे.
हं.
तो निवेदन टाकलेलं आहे, बहुतेक एकाध महीने में
पण ते रिव्हॉल्वर कसं काय ठेवलं, म्हणजे काय काय झालं होतं?
सगळं कि मैं जेल में जाऊंगी तीन साल, वेपन एक्ट में तीन साल के लिए मेरे को अटकाने का प्लान था.
हां.
आप शुरू से देखिए मुझे किस तरीके से दबाव दिया जा रहा है. कलेक्टर ऑफिस में, कलेक्टर के केबिन में मेरे को मारहाण की, ये सब चालू है. पूरे महाराष्ट्र देख रहा है, पूरा महाराष्ट्र देख रहा है.
हं.
हिंदी में ले लो. आज मजिस्ट्रेट कोर्ट से आपको दिलासा मिला है, मेंटेनेंस और साथ ही साथ इमोशनल अत्याचार हुआ है, इस बात की मान्यता मजिस्ट्रेट कोर्ट ने दी है. लंबी लड़ाई लड़ी रही है आपके लिए, कैसा लग रहा है?
मेरे को देखिए आज खुशी भी है तो एक तरफ से दुख भी है कि मेरे बच्चे ये चीज़ को नहीं समझ पा रहे. ये लड़ाई मैंने अपने बच्चों के लिए लड़ी कि कभी उनको भीख नहीं मांगना पड़े और उनको हक का पैसा मिले. हराम का पचास कोटी की मुझे ऑफर थी हाई कोर्ट में, वो कंसंट्रम में मीडिया पे डालने को तैयार हूँ, आपको दे दूंगी, आप दिखाते रहिए लोगों को. तो वो हराम के पैसे मैंने ठुकरा दिए थे आज से तीन साल पहले. जज तेहला रमानी, तेहला रमानी माननीय न्यायाधीश समोर उनके साथ में हमारा ये चला मीडिएशन, पांच महीने मीडिएशन चला. सबने मुझे समझाया ये पन्नास कोटी ले लो और ये मैटर निपटा दो, पर मैंने नहीं निपटाया. और उसके बाद मैंने जब मेरे को दो बार जेल में डाला, आठ आठ केस करे एक एक दिन में अलग अलग जगह पे, ये सब मेरे को कलेक्टर ऑफिस में मारा, तब मैंने ये सब देख के मैंने आ, ये करा अपना डोमेस्टिक वायलेंस में गई मैं. तो डोमेस्टिक वायलेंस में आज जो निकाल मिला है उसमें मेरी कोई गलती नहीं है. और आज मैं मीडिया मेरे घर पे आ गई अचानक, उस पर मैं बोलने लग गई, तो मैं कोई गाली नहीं दे रही हूँ किसी को, कुछ गलत नहीं बोल रही हूँ, कोई किसी की पोल नहीं खोल रही हूँ सारी, सिर्फ इतना ही बोल रही हूँ कि हाँ मैं माननीय न्यायाधीश का, अपने वकील का, उनका धन्यवाद मानती हूँ कि उनने मुझे न्याय करके दिया. वकील को मैंने एक रुपया फीस नहीं दिए और धन्यवाद भी नहीं कर सकती मैं अपने वकील को.
अरे लोग झूठे बोलने के पचास पचास लाख रुपए ले रहे हैं, झूठे बोलने के वकील लोग पचास पचास लाख रुपए ले रहे हैं मीडिया पे. और आज मेरे वकील ने एक रुपया नहीं लिया, मैं उसको धन्यवाद नहीं कर सकती? न्यायाधीश को मैं न्याय धन्यवाद नहीं कर सकती? तो वो धन्यवाद कर दिया तो इतना मोटा गुनाह कर दिया कि मेरे बच्चों पे प्रेशर आ रहा है, मेरे बच्चों को मेरे अगेंस्ट किया जा रहा है, सब किया जा रहा है. ठीक है, करो, मैं डरने वाली नहीं.
ठीक आहे, तुला करायचं ना? हो, कर पटकन.